बघा, तीन माणसं चार मुलं एक काम बारा दिवसात पूर्ण करतात, तर चार माणसं आणि तीन मुलं तेच काम दहा दिवसात पूर्ण करतात. प्रश्न असा विचारला की दोन माणसं आणि तीन मुलं तेच काम किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. पर्याय दर्शवले नाहीत. प्रश्न सोडवायचा कसा सर? लेकरांनो लक्ष द्या. इथं माणसं म्हणजे यम, मॅन म्हणजे माणूस, आणि मुलं त्यासाठी वापरा चलपद बी, अर्थात बी ओ वाय, वाय म्हणजे मुलगा, त्यातलं बी आणि एम ए एन मॅन म्हणजे माणूस, त्यातलं एम. लक्ष द्या, तीन माणसं म्हणजे तीन यम अधिक चार मुलं म्हणजे चार बी, एक काम बारा दिवसात करतात. समीकरण एक. चार माणसं तीन मुलं तेच काम दहा दिवसात. आता चार यम तीन मुलं दहा दिवसात काम करतात, हे झालं समीकरण. लेकरांनो हे समीकरण अशा पद्धतीनं मांडा, जसं की तीन यम अधिक चार बी कंसाबाहेर गुणिला बारा बराबर चार यम अधिक तीन बी कंसाबाहेर गुणिला दहा. लक्ष द्या, आता या कंसाबाहेर बारा दहा पदांना संक्षिप्त रूप द्या, जसं की बेसख बारा बे पंच दहा. कंसाबाहेरील सहा पाच कंसातील पदाला गुणिला आहेत म्हणून गुणाकार साहित्री अठरा यम सर, सहा चूक चोवीस बी बराबर पाच चूक वीस यम अधिक पाच त्रि पंधरा बी. आता हे पंधरा बी इकडे येऊ द्या, अठरा यम तिकडे जाऊ द्या, म्हणजे चोवीस बी कडे येताना पंधरा बी वजा स्वरूपात, वीस यम कड जाताना अठरा यम वजा स्वरूपात. ही वजाबाकी नऊ, म्हणजे नऊ बी बराबर ही वजाबाकी दोन यम. या बी ला एकटं करू, दोन यम कड जाताना नऊ भागीला स्वरूपात. आता या बी कडे येताना हे यम भागीला स्वरूपात मांडावे लागतात, म्हणजे बी बराबर दोन आणि यम बराबर नऊ हे त्यांच्या कार्यक्षमतेचं आपल्याला गुणोत्तर प्राप्त झालं. इथपर्यंत कळाला असेल तर आता ते करत असलेल्या कामाचे भाग शोधायचे कसे, यातलं समीकरण एक घ्या किंवा दोन घ्या. जसं की तीन यम अधिक चार बी कंसाबाहेर बारा. इथं यमच्या बीच्या ठिकाणी यमचं बीचं गुणोत्तर मांडायचं. तीन सोबत यम गुणीला म्हणून तीन गुणीला यमचं गुणोत्तर नऊ आहे, अधिक चार सोबत बी गुणीला बीचं गुणोत्तर दोन आहे, कंसाबाहेर बारा परत गुणीला नऊ तिरी सत्तावीस सर अधिक चिन्ह चार दोन्ही आठ कंसाबाहेर बारा गुणीला सत्तावीस आणि आठ पस्तीस कंसाबाहेर बारा गुणीला अर्थात पस्तीस आणि बारा यांचा गुणाकार. बारा पंचे साठ, सहा बारा त्रि छत्तीस आणि सहा बेचाळीस, म्हणजे चारशे वीस भाग हे एकूण काय काम आम्हाला प्राप्त होते. इतक्यानं प्रश्न संपला नाही. गणित म्हणते की दोन माणसं तीन मुलं ते काम किती दिवसात पूर्ण करतील. मग दोन माणसं लक्ष द्या आणि तीन मुलं अर्थात दोन यम आणि तीन बी, दोन माणसं तीन मुलं यांचं प्रतिदिन कार्य काय, अशा पद्धतीची मांडणी करा. दोन यम अधिक तीन बी, माणसासाठी यम मुलासाठी बी, आणि इथं सुद्धा यम बी या ठिकाणी यम बी ची कार्यक्षमता म्हणजे दोन गुणीला यम म्हणजे नऊ अधिक तीन गुणीला बी, बी ची किंमत दोन, अठरा अधिक तीन दोन सहा, तीन दोन्ही सहा, अठरा सहा चोवीस भाग हे प्रतिदिन कार्य प्राप्त होते. प्रतिदिन कार्य कोणाचं हो, या दोन माणसं आणि तीन मुलांचं प्रतिदिन कार्य आम्हाला प्राप्त झालं. लक्ष द्या.
दोन माणसं आणि तीन मुलांचं हे चोवीस भाग प्रतिदिन कार्य. प्रश्न दोन माणसं तीन मुलं ते काम किती दिवसात पूर्ण करतील? कामाचे एकूण भाग चारशे वीस आणि दोन माणसं आणि तीन मुलं यांचं प्रतिदिन कार्य चोवीस भाग. हा भाग जेव्हा तुम्ही द्याल तेव्हा मिळणारं उत्तर सतरा पॉईंट पाच, साडे सतरा दिवस हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. प्रश्नकर्त्या विद्यार्थ्याने पर्याय दर्शवले नव्हते. ओके. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंकांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.